SOMNATH VAIDHYA यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ पिंजून काढला. अनंत चतुर्दशी निमित्त बेलाटी इथं श्रींची आरती केली.
स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ गणेशोत्सवाच्या निमित्तानं चांगलाच पिंजून काढला. अनंत चतुर्दशी दिनी त्यांनी बेलाटी इथं गणेश पूजन करून आरती केली. गणेशोत्सव काळात सुमारे 50पेक्षा अधिक तरुण मंडळांच्या गणेशाचं पूजन सोमनाथ वैद्य यांनी केलं. वैद्य यांना दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात चांगलाच प्रतिसाद मिळत असून महापालिकेच्या 12पैकी 6 नगरसेवकांनी त्यांना बिनशर्त पाठिंबा दिल्यानं दक्षिण सोलापूर तालुक्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान श्री गणेशाची सोमनाथ वैद्य यांच्यावर कृपा होणार का, गणराया वैद्य यांना पावणार का, अशी चर्चा यानिमित्त सर्वत्र सुरू आहे. दरम्यान उत्तर सोलापूर तालुक्यातील बेलाटी इथं सद्गुरू संत बाळूमामा मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील बेलाटीकर यांच्या निवासस्थानी श्रींची आरती करण्यात आली. यावेळी उत्तर सोलापूर तालुका पंचायत समितीच्या माजी सभापती विजया पाटील, मंदिर समितीचे सचिव श्रीकांत पाटील बेलाटीकर, सुनीता पाटील, जयराम पाटील यांच्यासह गावकऱ्यांची उपस्थिती होती. गेल्या अनेक दिवसांपासून आपण दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात फिरत असून जनतेची कामं करणं हे आपलं आद्य कर्तव्य आपण समजतो. गेल्या 11 दिवसांमध्ये गणेशोत्सवाच्या काळात दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील नागरिकांसह कार्यकर्त्यांचा, युवकांचा, महिला भगिनींचा मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपणास मिळाल्याचं पाहावयास मिळालं. कुठल्याही परिस्थितीत आपण विधानसभा निवडणूक लढणारच असा ठाम निर्धार सोमनाथ वैद्य यांनी यावेळी व्यक्त केला.